हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. स्वयंपाक झालेला आहे, काय भाजी पोळी डबा झाला, मिस्टर घेऊन गेले डबा. आता काय करायचं म्हटलं, आज मी गेल्या रविवारी म्हटलं होतं की मिस्टरांनी मला खूप मदत केली सगळं स्वच्छ करायला, म्हटलं आता काही काम नसणार. पण असं काय नसतं, किती जरी आपण स्वच्छता केली मग ती बाहेरची झाली, मग आता आतमधली स्वच्छता राहिली ना, म्हणजे फ्रीज वरून पुसून घेतला, हे वरती झाडलं, पण आतमध्ये फ्रीजच्या आता किती काय काय जमा झालंय ते सगळं काढून स्वच्छ करायला पाहिजे. आणि आता माझ्याकडे वेळ आहे, तुम्हाला म्हटलं ना वेळ जात नाहीये. आपल्या बायकांचं असं असतं ना, रिकामा वेळ असला तरी वेळ जात नाही. आणि जेव्हा आपण खूप बिझी असतो, तर बापरे किती बिझी आहे, मला वेळच नाही, मला स्वतःकडे बघायला. आता माझ्याकडे थोडा वेळ आहे, घरात कोणी नाही, मी एकटीच आहे, तर म्हटलं एक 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 हळूहळू करायचं. आज मी ठरवलंय सगळा फ्रीज स्वच्छ करून घ्यायचा. आत सगळ्यात पहिल्यांदा मला काय करायचं आहे, सगळं फ्रीजमधलं सामान बाहेर काढायचं आहे. त्याच्यामुळे जे माझं हे जे फोल्डिंगचं टेबल आता कामाला येईल. कमी जागा कमी जागा असल्यामुळे हे असं जुगाड असतो. किचन आपलं कसं छोटं आहे ना, म्हणजे त्याच्यामुळे मी असं हे टेबल केलेलं आहे. आता याच्यावर सगळं सामान काढून ठेवते. फ्रीझरमध्ये पण काय काय सगळं साहित्य ठेवलं होतं ते पण काढते आता, खायचं सगळं. किती सामान असतं आपल्या फ्रीजमध्ये, बापरे हा फ्रीज नसतं तर काय झालं असतं आपलं. <laughs> म्हणजे किती साठवून ठेवतो आपण. हां, म्हणजे हे सगळे फ्रोझन मटर वेळेत कामाला येतात ना. आणि काय माहिती आहे का, थोडंसं आपण म्हणतो, अरे काय पडलं, की घरी घरी राहणारी महिला असू दे किंवा वर्किंग वुमन असू दे, किती स्वच्छता करणार. घरात इतक्या गोष्टी असतात ना, प्रत्येक गोष्ट बारीक बारीक करायची म्हटलं ना तर रोज काम आहे. आणि करणारा असेल तर त्याला रोज घरात काहीतरी काम आहे. आपण काय स्वस्त बसायला आपल्याला रिकामा वेळ मिळणार नाही. जर आपण ठरवलं तर आपण काही ना काहीतरी कामं काढतच राहतो. तर इतकं बारीक बारीक छोटे छोटे गोष्टी असतात ना, हे कळत नाहीत. म्हणजे काही लोकांना वाटतं ना घरात आहेत तर काय करतात बायका, काय नाही, घरात असलं तरी खूप सारं काम असतं. कारण लोकं काय दोन्ही बाजूनी बोलतात, घर घाणेरडं असेल, काय बाईचं घर घाणेरडं आहे, काय स्वच्छता पण नाही करत आहे, कधी करणार, कर तरी तरी प्रयत्न करत असतो आपण जास्तीत जास्त व्यवस्थित घर ठेवायचं. कुणाला आवडतं घर घाण ठेवायला, स्वच्छच का ठेवायला आवडतं ना आपल्याला. काय हौस आली का, आपण जसं वेळ मिळेल तसं आपण करत असतो. तर करते मी पण, आहे आज वेळ. आणि मला मिस्टर मदत करतात नेहमी. आता ते नाहीत म्हटलं आता माझा पण वेळ जातोय बऱ्यापैकी छान. काय ही चॉकलेटं, किती चॉकलेटं आणून ठेवले त्याने, खात पण नाहीत. आणि काय होतं, आता कुणी लहान मूल पण नाही घरामध्ये आणि कुणी येत पण नाही. आता मी काढून टाकते. फ्रीज रिकामा झालाय बघा किती घाण आहे.
म्हणजे वेळच नव्हता, नुसतं आपले ढकलत होते फ्रीजमध्ये. वरून स्वच्छता, आतमध्ये बघा किती कचरा आहे. पण आतमधली स्वच्छता करायला थोडा वेळ लागतो आणि तो आपल्याला मिळत नाही. तर मला आज मिळालेला आहे, त्याच्यामुळे आता बघा हे घाण झालं, तर मी कसं चकाचक करते. सगळ्यात आधी मी फ्रीज स्वच्छ झाडून घेतला, त्यातला सगळा कचरा काढून घेतला आणि इतका पसारा होता दोन्ही बाजूला की आता काय करावी, कशी सुरुवात करावी. मग म्हटलं आधी पहिल्यांदा फ्रीज स्वच्छ करून सगळा पुसून घेतला, साबण आणि लावून स्प्रे लावून असा त्याला छान स्वच्छ केला. बघा किती काम असतं. आता तुम्हाला व्हिडिओत दिसतंय हे स दहा मिनटं, पण जवळजवळ मला याला दोन तास गेले हे सगळं करण्यासाठी. म्हणजे आपल्याला वाटतं एवढूसा तो फ्रीज किती दहा पंधरा मिनटात स्वच्छ होईल, पण असं काही नसतं. सगळं फ्रीजरमधलं पण माझे रॅक काढायचे राहिलेच होते, तेव्हा मी परत काढले आणि ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि तुम्हाला मी एक सांगते, हे फ्रीज स्वच्छ करण्यासाठी ना मी काय करते, जुने कपडे, जुने टी शर्ट वापरते. म्हणजे जुन्या टी शर्टने बघा ह्या सगळ्या पहिल्यांदा पुसून घेतलं सगळं स्वच्छ ओला करून तो, कारण त्याला मी स्प्रे मारला होता ना. आणि त्याच्यानंतर एक सुका टी शर्ट म्हणजे सुका कपडा, त्याने सगळं पुसून घेतलं. म्हणजे घरात आहे त्याच वस्तू वापरायच्या, असं आपण बायका करतोच ना. नवीन कशाला तो त्याच्यासाठी स्पेशल कपडा घ्या. चाललं आपलं, पुसती आपली. आता आपण फ्रीजच्या वर पण काय काय साहित्य ठेवतो, तिथे पण सगळं चिकट खराब झालं होतं. उंची कमी असल्यामुळे आम्हाला स्टूल घ्यावा लागतो आणि हे सगळं स्वच्छ करावं लागतं. मिस्टर असले की हे सगळं ते करतात, पण आज मी केलं. पण त्याच्यात पण एक मज्जा, लहान मुलांसारखं स्टुलावर चढायचं आणि स्टुलावरून छानपैकी अशी हळूच उडी मारायची आणि जिंकल्यासारखं वाटतंय. <laughs> आता मोर्चा वळवला. फ्रीजचे जे सगळे आतले भांडी होती, काय काचा होत्या, ऑर्गनायझर होते, ते सगळे स्वच्छ धुवून घेतले साबणाने आणि चकाचक केले एकदम, कारण त्याच्यात पण सगळी घाण झाली होती ना. आणि त्यानंतर मग ते काय केले, गॅलरीमध्ये सुकायला ठेवले. गॅलरी म्हणजे किचनची जी ग्रिल आहे त्याच्यामध्ये ते सगळे धुवून ठेवले. स्वच्छ झाला फ्रीज, सगळे आतले सगळे त्याचे सगळे आतमधले सगळे पॅन वगैरे सगळं धुवून तिथे ठेवले. आता हे एवढं जे पडलं आहे सगळं, ह्याच्यातलं ठराविक सामान आत ठेवणार आहे, बाकीचं टाकणार आहे जे खराब झालं आहे, जेव्हा काय झालं आहे किंवा नको आहे. बरं झालं मिस्टर नाही, नाही तर ना ते काय टाकून देत नाहीत, हे ठेवून दे, ते ठेवून दे, हे लागेल. आणि जेव्हा असा कधी कारभार करायचा असतो ना, टाकायचा फेकायचा, ते नसतानाच केलेलं परवडतं. नाही तर माझ्या घरात इतकी घाण होईल ना, कारण त्यांचं कसं सगळं जपून ठेवायचं, सगळं ठेवायचं. मला म्हणतात ना तुझा हात सगळं टाकण्यावरच असतो, पण काय करणार, पसारा किती होतो. तर मी आता काय केलं माहिती आहे का, तर खाली बघा मी असा एक पेपर ठेवला आहे, त्याच्यात आता नको असलेलं सगळं जमा करणार आणि मग टाकून देणार. आता जे जे आहे ते आवश्यक ते घेणार. आता एवढ्या सगळ्यातलं काय काय सॉर्ट आउट करायचं देवा देवा. बघा टी शर्ट पण ओला झाला हे असं काम करताना माझं सगळं भिजून जातं. काय करायचं, किती पण व्यवस्थित करा पाणी उडतंच. तर आता बघते आता काय काय, पहिला चष्मा लावते, आता दिसणार नाही मला काहीच छोट्या मोठ्या, कारण त्याची एक्सपायरी डेट वगैरे सगळी बघायला लागेल ना, मसाल्यांची वगैरे. मसाले सगळे आहे. चला, हा जो डब्बा आहे तो मी फक्त मसाले असे ठेवत असते याच्यामध्ये बघा, असे पटपट पटपट सापडावेत, नाही तर ते बाहेर खराब होतात. आता बघा गरम मसाला आहे हा, मोहरी वगैरे. आता जे सगळं फ्रीजमधलं हे सगळं आहे लावायचं सगळं, काय म्हणतात ना, हे सगळे कंटेनर, हे सगळे त्याचे फ्लॅप सगळे आता स्वच्छ धुतलेत. आता ते कोरडे करून घेते आणि ते फ्रीजमध्ये लावते, म्हणजे मला कळेल वरती कुठलं काय काय ठेवायचं. आता सगळं गोंधळूनच गेले मी, तर कुठलं टाकू कुठलं ठेवू. आता हे जसं जसं हे फ्रीजमध्ये ठेवेल तसं एक एक लावत गेले की मग ते सगळं आणखी व्यवस्थित सॉर्ट आउट होईल. फ्रीजमधल्या सगळ्या काचा, कंपार्टमेंट ते सगळे मी कोरड्या फडक्याने स्वच्छ पुसून घेतले आणि ते सगळे फ्लॅप फ्रीजमध्ये पहिले लावून घेतले, तर मला समजणार होतं की आता कुठे कुठे काय काय ठेवायचं ते. आणि त्याच्यानंतर मग एक एक साहित्य लावायला घेतलं प्रत्येक ठिकाणी योग्य योग्य खणामध्ये. आणि काय केलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर टाकले वरच्या फ्रीजरच्या त्या छोटे रॅक होते त्याच्यामध्ये, म्हणजे काय एखादं सांडलं तर ते त्या पेपरवर सांडेल, खराब होणार नाही, कारण मसाले वगैरे असतात ना, तो पेपर काढला की स्वच्छ होईल. मग अशा प्रकारे सगळे साहित्य पहिलं पटपट पटपट लावलं. टेबलवरचं या आणि ह्या किचन कट्ट्यावर किती सामान होतं ते फ्रीजमध्ये गेलेलं आहे, एवढ्या छोट्याशा फ्रीजमध्ये बसवलेलं आहे. आणि एवढा सगळा कचरा काढला मी, एवढं सगळं टाकून दिलं. किती एक्सपायर झालेले मसाले होते, डबे होते, काय चीज, हे काय काय आणलेलं हे बघा ना, पीनट बटर वगैरे आकाश काय काय घेऊन आलेलं सगळं, ते सगळं आता काढून टाकलं आणि फ्रीजमध्ये गेलेलं आहे. आता शर्मिला येईल, सगळं स्वच्छ करेल. मी आता हा सगळा कचरा उचलून बाहेर टाकते.
आणि आता तुम्हाला फ्रीज दाखवते, पहिला कसा होता आणि आता कसं झालं आहे बघा माझा फ्रीज. हे बघा, हे चॉकलेट ठेवले इथे डब्यामध्ये, माझं काय खोबरं, काही गावावरून आणलेले पावटे सोलून ठेवले, ही कसुरी मेथी, हे फ्रोझन मटर आणि काय थोडासा खाऊ. आता बघ क्लीन कसं झालं आहे. इथे सगळे माझे मसाले. आता हा रॅक क्लीनच केला, इथे काही ठेवलंच नाही आता. ते हळूहळू होणार आहे नंतर. <laughs> किती आपण केलं ना तरी थोड्या दिवसांनी बघा त्याची काय अवस्था होते. हां, इथे ह्या पहिल्या याच्यामध्ये सगळं डेअरीच आहे, दही दूध पाठीमागे आहे. इथे काय आहे बरं, हो याच्यामध्ये थांबा थांबा दाखवते. हे चीज आणि बटर वगैरे इकडे पहिल्या रॅकमध्ये आहे सगळं. हे सगळं बघा, आता हा ॲपलचा रॅक, हे आहे हा सगळे मसाले. आणि आम्हाला आलं लागतं चहाला म्हणून ते वर ठेवलेलं आहे. आणि बाकी खाली आपलं सगळं स्टोरेज जे काय असतं ते, ह्याच्यामध्ये कढीपत्ता, ह्याच्यात थोडं लसूण सोललेलं आहे, काल उरलेली खीर, जे काही उरलं सुरलं आहे ते आपलं सगळं आपण ठेवतोच ना फ्रीजमध्ये, कधी कामाला येतं ते. हळद मागे ठेवलेली आहे दिलेली. आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स, ह्या पिशव्यांना हात लावायचा नाही मिस्टर बोलले, त्यांना सगळं वर लागतं. हे ते भिजत घालतात ना सकाळी आदल्या रात्री, काय बदाम, खजूर, अंजीर, हे सगळं ते त्यांचे पॅकेट्स आहेत. आणि मला लागतं हे आलं लसूण पेस्ट वगैरे, हे ह्या बॉक्समध्ये मी ठेवलेलं आहे. आणि पाण्याची बॉटल ठेवली आज. काल मैत्रिणी आल्यांना म्हणाल्या तुझ्याकडे पाणी नाही, कोणी आलं की पाणी नाही थंड सगळ्यांना लागतं. मी तर मडक्यातलंच पिते आम्ही, पण कोणी आले गेल्यासाठी ठेवलेले आहे. तर अशी झाली फ्रीज स्वच्छता मोहीम, घामाघूम झाली. हा पण एक छान व्यायाम आहे. ऑलरेडी मी व्यायाम केला होता आणि परत किचनमध्ये आले आणि हा किती वेळा वाकले, किती वेळा उठले, उभी राहिले. आता फ्रेश होते छानपैकी, मग परत भेटूया. आत्ताच आवरलं बघा सगळं छान. फ्रीज आहे, महत्त्वाचं काम झालं म्हणजे फ्रीज स्वच्छ झाला. असं आपलं असतं बघा बायकांचं की केलं तर खूप करतो, कधी कधी नाही केलं तर खूप कंटाळा करतो. आणि किती करणार, किती बारीक सारीक गोष्टी असतात घरात आणि इतकं सगळं करतो आपण, पण आपलं कौतुक कोण करतंय, तर आपणच करायचं. मी स्वतःला म्हणते हा शाबाश प्रिया, तुम्ही पण म्हणत जा, आपलं काम केलं की आपली पाठ आपणच थोपटायची, कारण आपल्याला ते बघून समाधान. मला असं फ्रीज बघून छान वाटलं, मी दोन मिनिटं त्याकडे बघत बसली, वा किती तो असाच राहिला तर बरं होईल. पण तसा राहतो का? कधी कधी घाई असते आपल्याला सकाळी जायची, किंवा बाहेरून आलं तरी आपण असं त्यावेळेला पटपट काढतो, पटपट ठेवतो, ते कधीतरी इकडे तिकडे सांडतं, थोडंसं लवणतं, थोडंसं मग तिथल्या तिथेच पुसून घेतो. आणि मग खूप दिवस झाले की मग एकदाच सगळं काढतो ते सगळं. थोड्या गप्पा पण मारूया म्हटलं. ते फ्रीज साफ करणं ते सारखंच दाखवते, म्हणजे काय दाखवते, आम्ही पण करतोच की फ्रीज साफ, काय आम्ही करत नाही का? पण एक मैत्रिणीबरोबर आपण कसं बोलतो ना, एक भेटलं म्हणजे आज काय केलं, आज मी सगळं बाई फ्रीज साफ केलं, आज हे केलं, आपण बोलतो ना एकमेकींना भेटलं, तसं तुम्हाला सांगत असते. तर घाण झालं होतं ना खूप आधी, बघितलं ना किती घाण होता, पण आता स्वच्छ झालं आहे. तर हा एक सांगत होतो की ते फ्रीजमध्ये ठेवायचे काय असे भांडी ॲमेझॉनवरून कंटेनर काय काय असं ते मी मागवत मागवले नाहीत. माझं साधं सोपं आपल्या प्लास्टिकचे दोन हे हे होते त्याच्यात टाकून दिलं, कारण त्या ऑर्गनायझर ठेवा, परत त्याला मेंटेन करा, एवढा वेळ नाही आहे. जसं येईल तसं आपलं साफ करायचं. आणि कारण मी बघते काय काय व्हिडिओमध्ये खूप छान छान असं ते फ्रीजमध्ये ऑर्गनायझर असतात, ते ठेवतात, पण मी काही घेतलेलं नाही. म्हणजे घेतलेलं नाही म्हणजे मला त्याची काय म्हणतात बर्दास्त ठेवायला मिळणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडल्यास नक्की लाईक करा. करतात माझ्या मैत्रिणी आणि काही लोकांनी मला कालच्या व्हिडिओत छान कमेंट्स दिले, मला बरं वाटलं त्या मैत्रिणींनी मला असं सांगितलं. म्हणजे कसं आपल्या मैत्रिणी आपल्याबद्दल काहीतरी बोलतात छान, बरं वाटतं. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जरूर केला नसेल तर. आणि भेटूया पुन्हा अशाच गप्पा मारायला. मस्त राहा, स्वस्थ राहा, छान राहा, आनंदी राहा. तर आनंद महत्त्वाचा, ज्याच्यात आनंद. आज मला फ्रीज साफ करून आनंद झालेला आहे. या मंडळी ब्रेकफास्ट करायला भेटूया पुन्हा. Bye, take care.